हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली आणि तुमचं सर्वांचं स्वागत करते ह्या व्लॉगमध्ये. आणि आमच्याकडे कॅनडामध्ये वाजलेला 1 आणि तिकडे तनूचं लग्न लागत होतं. सो मी आणि अभिने व्हर्च्युअली तिचं लग्न अटेंड केलं. सो ते कसं केलं ते तुम्ही बघा पूर्ण.
तेव्हा
हे कोण आहे लिंबू पकडून? मामा.
हम्म.
हसते हसते.
आशीर्वाद लाभो सर्वदा.
मम्मी इथे कुठे होती? मम्मीला ऐकायला नसतं.
नाही, ती आता आली असेल.
रंजू.
बेंजू की जिजू? ए, तू ब्रोच लावलास का?
हे गेली कुठे अजून?
अरे हा हा.
कुठे आहेस तू? तू कुठे आहेस? घरी आहे? घरी आहेस काय?
हो. हो, 1:30 वाजलाय रात्री.
घरी आहेस का घरी?
ओरडू नका सर.
1:30 वाजलाय रात्रीचा, 1:30 वाजलाय. कुठे असणार मी?
बॅग दे.
रात्रीचा 1:30 वाजलाय रात्रीचा.
काय टाइम झालाय?
मला पण पाहिजे. काय खाताय? हम्म.
बस झालं, झोप आता.
हम्म. हम्म.
अभी 1:15 निघालो ना.
अरे वा.
हाताची काढली, मग हाताची काढली, मग ही सुकू दिली, म्हणजे घालवली, मग संध्याकाळी ती काढली. आम्हाला वाटलं तू सरप्राईज देणार.
मला पण वाटलं. <laughs>
काय, आम्ही शेवटच्या पॉईंट वाट बघत होतो. हे बघ.
हा, हे बघ, सुवीरा बघ.
अरे, सुविधा पण घालून बसल्या.
तुला मेहंदी दाखव, मेहंदी दाखव, मेहंदी दाखव.
हा, वाव, मस्त.
तयारी. हा.
हम्म. मम्मी मम्मी जवळ जा, मम्मी जवळ जा.
साडी दाखव मम्मी ना.
रडते बिचारी. वाईट वाटलं ना?
हो, रडत नाहीये.
झोपलेली.
हम्म. तू आहे करीना कपूर वाटतेस. ली तू करीना कपूर वाटतेस. ना काला ना पीला ना गोरा ना मला, दुपट्टा मेरा गोरा गोरा.
रुखवत बघितलंस का?
बघितलं. ईशानी मला दाखव.
बघितलं.
हो, सगळं नाही बघितलं. दाखव. डॉल बघ.
ही डॉल काय?
तन्नू आता डॉलशी खेळणार आहे. हम्म. नाईस.
हे तर तुझंच आहे सेम.
हो, सेम घेतलं.
मम्मी जवळ जा.
Mummy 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 गेली मम्मी.
तिला मी काय बोलली माहितीये का, मी पण हिरवी साडी नेसून बसणार आहे. आणि हे मला अभिने उठवलं की 11:30चा मुहूर्त आहे, वाजायला आले 11:30. पण 1:30 वाजलाय.
किती वाजलेत? अरे बापरे.
तुला तर माहिती आहे ना माझी मिड नाईट. मी बघ साडी नेसले बघ.
ए, ओरडू नका बोललोच ना तुला.
आधी मग हिरवी साडी नेसले थापाडी.
थोडं बाहेर कर.
तिच्यासाठी मी हिरवी साडी घेतली.
हो, मला अभिने उठवलं.
आता आम्ही कन्यादानाला बसतोय.
चप्पल लपवले.
हा चालेल. मम्मीला सांग मी आता तयार होते, नंतर फॅमिली फोटो काढताना मला घ्या.
ठीक आहे, चालेल.
चल
बाय.
बाय.
झोप. फॅमिली फोटोला तयार नको होऊस, झोप. अशीच राहा त्याच्यामध्ये.
मी रिसेप्शनची साडी पण ठरवून ठेवलेली होती, पण ते काहीच काय केलं नाही. पण ॲटलिस्ट मी व्हर्च्युअली अटेंड केलं. आणि असंच आम्ही हळद पण अटेंड केली तिची आदल्या दिवशी, तेव्हा 4:30 वाजलेले पहाटेचे. आणि हा व्लॉग इथे संपला.